सोलापूर तुळजापूर रोडवरील हिप्परगा ब्रिजजवळ आज रविवार 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. ट्रक आणि डंपर यांच्यात झालेल्या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे अपघातानंतर डंपर चालक गाडीतील मुरूम रस्त्यावर टाकून फिल्मी स्टाईलनं घटनास्थळावरून पसार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी डंपर गाडी पंक्चर झाल्याने रस्त्यावर थांबली होती. याच दरम्यान मागून वेगाने येणाऱ्या ट्रक चालकाला रस्त्यावर थांबलेल्या डंपरचा अंदाज आला नाही. यामुळे ट्रकने डंपरला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये ट्रक चालकाचा केबिनमध्ये चेंदामेंदा झाला आणि तो गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर डंपर चालकानं फिल्मी स्टाईलमध्ये गाडीतील मुरूम रस्त्यावर टाकून तात्काळ तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या ट्रक चालकाला तातडीनं उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. फरार झालेल्या डंपर चालकाचा शोध पोलीस घेत आहेत.